Jalna अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यात तलाठी आणि महसूल कर्मचाऱ्यांच्या निलंबनानंतर महसूल मंत्र्यांचा मोठा निर्णय, FIR दाखल करण्याचा बावनकुळे यांचा आदेश. Jalna जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यानं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाल्यानंतर या प्रकरणात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट FIR दाखल करण्याचे आदेश दिले. शुक्रवारी रात्री उशिरा Jalna इथं झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. जालन्यात शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी अनुदानामध्ये तहसीलदारांचं लॉग इन आणि पासवर्ड वापरून सुमारे 40 कोटींचा घोटाळा तलाठी लिपिकासह कृषी सहाय्यकांनी केल्याचं समोर आलंय. या प्रकरणात 17 तलाठ्यांसह 57 महसूल कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलंय. आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट FIR दाखल करण्याचा आदेश बैठकीत दिले. Jalna जिल्ह्यात 2022 ते 24 दरम्यान अतिवृष्टी, पूर आणि गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांना दिला जाणाऱ्या अनुदान वाटपात गंभीर गैरव्यवहार झाल्याच्या तक्रारी जिल्हाधिकाऱ्यांकडे प्राप्त झाल्या होत्या. तपासात उघड झाले की तहसीलदारांचं लॉग इन आणि पासवर्ड वापरून सुमारे 40 कोटी रुपयांचा घोटाळा करण्यात आला. या घोटाळ्यात तलाठी, लिपिक, कृषी सहाय्यक यांचा सहभाग असल्याचं समोर आलंय. 2022-23 मध्ये झालेल्या अतिवृष्टी, पूर आणि गारपिटीमुळे Jalna जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं होतं. 2022 आणि 23 साली अतिवृष्टीमुळे 1103 कोटी मंजूर झाले होते. त्यापैकी 983 कोटी वाटप झालेत. तर वाटप अनुदानातल्या शेतकऱ्यांच्या हक्काच्या पैशांवरच काही अधिकाऱ्यांनी डल्ला मारल्याचं स्पष्ट झालंय.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।